Nagpur जिल्ह्यातील पारशिवनी तहसील अंतर्गत पालोरा घाट येथे सुरू असलेल्या बेकायदेशीर वाळू उत्खननावर पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. पारशिवनी पोलीस आणि स्थानिक गुन्हे शाखेच्या संयुक्त पथकाने छापा टाकून तब्बल 1 कोटी 42 लाख 40 हजार रुपयांचा माल जप्त केला आहे. गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज गदादे यांच्या नेतृत्वाखाली पथकाने केलेल्या या कारवाईत 2 truck, Poclain, JCB machine, mobile आणि 140 ब्रास वाळू जप्त करण्यात आली आहे. या अवैध वाळू उपशामागे कमर अहमद सिद्दीकी आणि तबरेज अहमद सिद्दीकी यांची नावे पुढे आली आहे. पोलिसांनी निकेश नारायण सिंग, अमित देशमुख, मोहम्मद कमर, ताजुद्दीन खान, राजेंद्र शेंडे, सुजाद अहमद सिद्दीकी अशा 5 जणांना अटक केली आहे. दरम्यान घटनेची माहिती मिळताच तहसीलदार सुरेश वाकचौरे यांनी पथकासह घटनास्थळी पाहणी केली. maharashtra TV24 करिता अजय मेहरकुळे, पारशिवनी.